नमस्कार, मी अश्विनी, मराठी स्पेशल किचनमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. अगदी हॉटेलमध्ये मिळतात तसे वीस ते पंचवीस रुपये प्लेटप्रमाणे कोबीचे कुरकुरीत असे मंचुरियन आज आपण बनवणार आहोत. तर वीस ते पंचवीस रुपयेमध्ये फक्त एकच प्लेट मिळते, तर ही एक प्लेट आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी पुरणार नाही. तर वीस ते पंचवीस रुपये वापरून संपूर्ण कुटुंबासाठी पोट भरेल एवढे कोबीचे मंचुरियन आपण आज करणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे वीस रुपयाचा कोबी आणलेला आहे. कोबी आता स्वस्त झालेला आहे बाजारामध्ये. तर मस्त असा मध्यम आकाराचा कोबी मी घेतलेला आहे. तर कोबी हा बाजारातून आणताना जाड वजनाला बघून आणायचा आहे. जर हलका कोबी आणला तर तो आतून पोकळ निघतो, त्यासाठी जाडसर असा कोबी हा घ्यायचा आहे. तर कोबी आणल्यानंतर याची जी वरची सालं आहेत ती काढून टाकते, जेणेकरून जी कोबीवरती धूळ लागलेली असेल किंवा थोड्याशा किडकी जर पानं असतील तीसुद्धा निघून जातील. तर असा हा स्वच्छ असा कोबी मी सोलून घेतलेला आहे. यावरची पाने आपल्याला काढून टाकायची आहेत. आता हा कोबी स्वच्छ धुवून घेते. याचे दोन तुकडे करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला कोबी हा व्यवस्थित असा बारीक करता येईल. त्याचा देठ काढून घेऊया आणि कोबीचे दोन तुकडे करून घेऊया. तर हा कोबी मी आता खिसून घेणार आहे. तुम्ही कोबी चिरून देखील घेऊ शकता, पण कोबी खिसून घेतल्यामुळे एकसारखा कोबी हा छान बारीक होतो आणि कोबीचे मंचुरियन देखील खूप छान असे होतात. म्हणजे तळताना ते एकसारखे तळले जातात. त्यासाठी कोबी हा खिसून घ्यायचा आहे. कोबी जर बारीक चिरून घेतला तर तो बारीक मोठा चिरला जातो, त्यासाठी अशा प्रकारे कोबी हा एकसारखा किसणीने किसून घ्यायचा आहे. तर संपूर्ण कोबी मी खिसून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिरचीचा ठेचा बनवणार आहे. तर त्यासाठी मी पंधरा ते वीस पाकळ्या लसणाच्या आणि पाच ते सहा तिखट अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्ही आल्याचा तुकडा देखील घालू शकता, पण माझ्याकडे आलं नव्हतं त्यामुळे मी घातलेलं नाही. तर आता हा ठेचा मिक्सरला बारीक करून घेऊया. जो किसलेला कोबी आहे तो एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता यामध्ये जे बारीक करून घेतलेले लसूण आणि मिरचीचा ठेचा आहे तो घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. अर्धा चमचा मिरपूड घालून घ्यायची आहे. मिरपुडीमुळे मंचुरियनला खूप अशी चव येते, टेस्ट लागते. आता यामध्ये थोडासा फूड कलर मी घातलेला आहे. फूड कलर हा ऑप्शनल आहे.
तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल. फूड कलरऐवजी तुम्ही बेडगी मिरचीची जी पूड असते ती देखील घालू शकता, त्यामुळे खूप छान रंग येईल तुमच्या मंचुरियनला. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायची आहे आणि इथे मी पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे. तर कॉर्नफ्लॉवर मी संपूर्ण अर्धी वाटी घातलेली आहे आणि पाऊण वाटी जो मैदा घेतलेला आहे तो लागेल असा आपल्याला यामध्ये मिसळायचा आहे. तर थोडासा मैदा मी यामध्ये घालून घेतला आहे. आता हे पीठ मळून घेऊया. यामध्ये पाण्याची आवश्यकता नाही, जे कोबीला पाणी सुटले जाईल त्यामध्येच हे पीठ छान असे मळले जाते. आता यामध्ये थोडासा अजून मैदा लागणार आहे, तर उरलेला मी सगळा मैदा यामध्ये घालून घेणार आहे आणि हे पीठ पूर्णपणे मिक्स करून घेते. आता तुम्हाला यामध्ये मैदा तुमच्या जे कोबीला पाणी जेवढे सुटेल त्याप्रमाणे लागणार आहे, त्यामुळे तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त मैदा लागला तर यामध्ये तुम्ही घालू शकता. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण ऑप्शनल आहे, पण मला आवडते कोथिंबीर, त्यामुळे मी यामध्ये घातलेली आहे आणि चवीला देखील खूप सुंदर लागतं आणि दिसायला देखील छान दिसतं. तर अशा प्रकारे असा हा पिठाचा मुटका वळला गेला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण भजीचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, कारण की आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. त्यामुळे अशा प्रकारे मुटका वळेल अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे, तर आपण याच्यामध्ये मंचूरियन सोडून घेऊया. तेल गरम झाले की अशा पद्धतीने आपण जशी भजी सोडतो त्याप्रमाणे हे मी मंचूरियन तेलामध्ये सोडून घेणार आहे. तर मंचूरियन हे तुम्ही गोल एकदम गोळा करून सुद्धा गुलाबजामसारखे छोटे छोटे गोळे करून सुद्धा तळून घेऊ शकता, पण मी डायरेक्ट भजी जशी तळतो त्या प्रकारे यामध्ये सोडून घेणार आहे आणि तळून घेणार आहे. कारण की आपण ज्या वेळेला बाहेर हॉटेलमधून ज्या वेळेला किंवा वडापावच्या गाड्यावरून ज्या वेळेला मंचूरियन आणतो त्यावेळेला ती अशाच पद्धतीने बनवलेली असतात आणि अशा पद्धतीने बनवल्यामुळे काय होतं की ही जी मंचूरियन आहे ती आतपर्यंत छान अशी तळली जातात आणि वरून कुरकुरीत आणि आतमध्ये थोडीशी सॉफ्ट अशी ही मंचूरियन लागतात, खूप छान होतात. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून पहा. आणि ज्या वेळेला मंचूरियन आपण तळतो त्यावेळेला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. लो फ्लेमवर किंवा जास्त हाय फ्लेमवर आपल्याला हे मंचूरियन तळून घ्यायचे नाहीत, कारण की हाय फ्लेमवर जर आपण मंचूरियन तळले तर ते वरून करपू शकतील आणि कडवट लागू शकतात आणि आतून कच्चेच राहतील. तर लो फ्लेमवर जर तळले तर ते मऊ होतील आणि व्यवस्थित तळले जाणार नाहीत, त्यामुळे मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर आता हे मंचुरियन छान असे तळले गेलेले आहेत, ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच प्रकारे उरलेले देखील मंचुरियन मी तळून घेणार आहे. तर ही मंचुरियनचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा, शेजारील बेल घंटेवर प्रेस करा आणि ऑल दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या छान छान रेसिपींचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर उरलेले देखील मंचुरियन मी सगळे तळून घेतलेले आहेत आणि आता हे मी काढून घेते. तर या प्लेटमध्ये थोडेसेच मी तुम्हाला काढून दाखवलेले आहेत. तुम्हाला आवाज आला असेल की किती छान कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही हे शेजवान चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. मुलांना देखील आवडतील, त्याचबरोबर मोठ्यांना देखील आवडतील. तर अगदी बाहेरच्यासारखे हे कोबी मंचूरियन होतात. कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. तर अगदी संपूर्ण कुटुंबाला पोटभर खाता येतील असे हे अगदी वीस रुपयामध्ये आपले कोबीचे मंचुरियन तयार झालेले आहेत. तर ही कोबी मंचुरियन मी तुम्हाला खाऊन दाखवते की कशा प्रकारे कुरकुरीत लागत आहेत. तर तुम्हाला आवाज येत असेल की किती छान आणि कुरकुरीत झालेले आहेत. ही जर मंचुरियनची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.